भक्तीचा सागर, टाळ मृदुंगाचा निनाद, मुखी हरिनामाचा अखंड गजर आणि पाचशे एकरांवर भरलेला लाखो भाविकांचा महासंगम. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शनिदेव गाव इथे पार पडतोय अखंड हरिनाम सप्ताहाचा एक अभूतपूर्व सोहळा. पाचशे एकर क्षेत्रावर भरलेला हा अध्यात्माचा महासागर म्हणजे संत गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षांची परंपरा लाभलेला अखंड हरिनाम सप्ताह. आशिया खंडातील सर्वात मोठा सप्ताह म्हणून याची नोंद गिनीज बुकमध्ये झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो भाविकांचा महासागर या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. टाळ, मृदुंग, मुखी हरिनामाचा गजर आणि नजरेच्या टप्प्यात फक्त आणि फक्त भक्तांची रांग. यंदाही सप्ताहाच्या व्यवस्थापनात एक गोष्ट ठळकपणे जाणवते, ती म्हणजे इथल्या महाप्रसाद स्वयंपाकगृहाचं अद्वितीय आणि जागतिक पातळीवरचं नियोजन. दररोज पहाटे चार वाजता स्वयंपाकघर उघडलं जातं आणि एकदा सुरू झालं की ते थांबत नाही, कारण इथं चोवीस तास शेकडो शेगड्या अखंडपणे पेटलेल्या असतात. या शेगड्यांवर रोज शिजते लाखो लिटर आमटी. या अद्भुत प्रक्रियेमध्ये शेकडो आचारी, त्यांच्या मदतीला शेकडो कर्मचारी आणि व्यवस्थापन सांभाळणारे शेकडो स्वयंसेवक अखंड सेवा देत असतात. विशेष म्हणजे या आचार्यांपैकी अनेकांचे आजोबा, वडील आणि आता ते स्वतः अशी तीन पिढ्यांची सेवा सप्ताहात चालू आहे. या महाप्रसादासाठी वापरली जाणारी आमटी साधी नाहीये, ही आहे भक्ती आणि तपस्येनं तयार झालेली आमटी. रोजचं प्रमाण इतकं प्रचंड असतं की आमटी मोठ्या प्रमाणावर शिजवल्यानंतर ती एका भल्या मोठ्या पत्र्यामार्फत पाईपलाईनद्वारे पुढे नेली जाते. नंतर ती आमटी मोठ्या टाकीत साठवली जाते आणि तिथून मोटारीच्या सहाय्यानं वीस टँकरमध्ये भरली जाते. प्रत्येक टँकरमध्ये सुमारे बारा हजार लिटर आमटी भरली जाते. हीच आमटी नंतर थेट भाविकांच्या रांगेत पोहोचते. मोठ्या पातेल्यांमध्ये ती ओतली जाते आणि बादलीच्या सहाय्यानं ती पंक्तीत वाटली जाते. भाविक जेव्हा प्रसाद घेतात तेव्हा ते फक्त जेवत नाहीत, ते भक्ती अनुभवत असतात. आमटीसोबत गरजेची असते ती भाकरी. यासाठी नियोजन केलं जातं तीन जिल्ह्यातील जवळपास हजार गावांमध्ये. स्थानिक गावकरी, महिला, तरुण सगळे मिळून लाखो भाकऱ्या तयार करतात. त्यासाठी हजारो ट्रॅक्टर रोजच्या रोज भाकरी घेऊन शनिदेव गाव गाठतात. त्यामुळे जेवणाचं नियोजन हा एक उत्सव असतो. सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत सुरू असतात पंक्ती. प्रत्येक भाविकासाठी महाप्रसाद म्हणजे आमटी आणि भाकरीचा यथोचित आस्वाद. इथे येणारे लोक केवळ भोजनासाठी नाही, तर अध्यात्म, आरोग्य आणि आनंदाचा अनुभव घेण्यासाठी येतात.
दरम्यान भाविकांची संख्या पाहता प्रशासन देखील अत्यंत भक्कम तयारीसह इथे कार्यरत आहे. हजारो स्वयंसेवक, डॉक्टरांची टीम, स्वच्छतेचं नियोजन आणि वाहतूक नियंत्रण सगळं काही काटेकोरपणे सुरू आहे. आज ही परंपरा पुढे चालवत आहेत महंत रामगिरी महाराज. त्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक दशकांपासून या सप्ताहानं गिनीज बुकमध्ये स्थान मिळवलंय. एक गोष्ट मात्र खरी, हा सप्ताह अनुभवल्याशिवाय समजत नाही. पंक्तीत बसून जेव्हा गरम आमटीचा पहिला घास तोंडात जातो तेव्हा लक्षात येतं, ही फक्त आमटी नाही, ही आहे भक्तीची चव.